कौतुक करतो कारण कुणीही चुकीचं भाषण किंवा चुकीचे विचार जेणेकरून कोणाला तरी टोचावं कोणाला तरी राग यावा असं कुणीही भाषण केलं नाही सर्वांनी समजून उमजून भविष्य काळाचा भेद घेऊन आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त केले त्याच कारण असं आहे की या तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष विशिष्ट व्यक्तीची सत्ता आणि त्या सत्तेमधून तुम्हाला सहन करावा लागणाऱ्या अनेक बाबी तुमच्या मनामध्ये त्याला कुठेतरी तोंड फोडण्याच्या निमित्तानं कुठंतरी बदल करण्याच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालो खऱ्या अर्थानं जी गोष्ट घडणार नाही घडेल असं कधी वाटत नव्हतं तरी सुद्धा आपल्यातली ईर्षा

वाईट भावना न ठेवता आपल्याला पूर्वी काय नाही पूर्वी या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण गेल्या अनेक वर्षांची सत्ता ही बाजूला घे खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे कारण निवडणूक आली कि प्रामाणिक कार्यकर्ते पक्षाला स्मरून काम करतात जे काय स्वार्थी असतात ते इकडे तिकडे करतात आणि त्याच्यामुळं आपल्याला पराभव स्वीकारला या गोष्टीला फटा द्यायचा कायमस्वरूपी फटा द्यायचा तो दिलाय आमदारक्याच्या निवडणुकीला तुम्ही दिलाय पण आता जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगर परिषद या पण अतिशय महत्वाच्या संस्था आहेत आमदारकी पेक्षा सुद्धा महत्वाच्या कारण या संस्थेमधून आपण आपल्या गावचा आपल्या भागाचा ज्याला विकास म्हणतो तो या संस्थेमार्फत आपण करू शकतो कारण आपल्या गावची ग्रामपंचायत असेल ती सुद्धा अतिशय महत्वाची आणि त्या मार्फत आपण पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल आपल्या गावच्या विकासाची कामं मागतो आणि गावचा विकास करतो खर तर आपल्याला सुधारलेल्या जगाबरोबर जायचं आहे आपली गाव ही सर्व दृष्टिकोनातून सुधारली पाहिजे गावामध्ये कुठलीही कमतरता असता कामा आणि ते करायचं असेल तर जिल्हा परिषद पंचायत समिती आपला जो गट असेल तो आपण निवडून आणला पाहिजे आपला प्रतिनिधी आपण निवडून आणला आपल्या मागण्या आपण पूर्ण करू शकतो आपल्या गावचा विकास करू शकतो हे आपण लक्षात ठेवून आता ज्यावेळी उमेदवारा दिल्या जातील त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला महत्वाची भूमिका बजावी लागते कारण उमेदवार कुणाला द्यायचं हे आता जे कोण प्रमुख श्रेंचे असतील ते ठरवतात त्याच्यामध्ये एखाद्याला न्याय मिळेल एखाद्याला नाही मिळेल कारण आपण सर्वाला न्याय देऊ शकत नाही त्याच्यासाठी जी भूमिका आपण आतापर्यंत घेतली तीच भूमिका यामुळे सुद्धा आपल्याला सिद्ध करावीच लागेल याशिवाय आपल्याला यश मिळणार माझी विनंती आपल्याला मी आपल्याला माझं उदाहरण सांगेन मी जिल्हा परिषदमध्ये सातत्यानं पाच वेळा निवडून आलो सहा वेळा आणि गाव बघितलं असेल तुमच्या लक्षात येईल कि गावामध्ये विकास किती करता येईल फक्त माझी विनंती राहील आपल्याला जाता आता कधीच मजा होऊन बघा बाकीच राहून द्या त्या स्मशानभूमीमध्ये लोक अभ्यास करतात पोर लोक काय महत्वाचं काम असेल तिथे जाऊन करतात ही वस्तुस्थिती आहे कारण आज आपण स्मशानभूम्या बघितल्या तर त्या ठिकाणी प्रेत सुद्धा ठेवता येईल आपले वडील असतील घरातलं कुणीतरी नातेवाईक असेल पण ज्यावेळेस प्रेत घेऊन जातो त्यावेळी आपल्याला त्या ठिकाणी प्रेत होता येत नाही आणि आलेल्या लोकाला बसायला सुद्धा जागा नसते ही जी शोकांतिका आहे ही खऱ्या अर्थाने प्रत्येक गावच्या सरपंच आणि सदस्यांनी भेटवली कारण मी आवर्जून हा मुद्दा या ठिकाणी वाटतो की बऱ्याच ठिकाणी नाही त्याच्यासाठी प्रयत्न नाही कारण अफवा आपल्या घरातला माणूस मारला आपला बोट मोठमोठ्याला रडतो आपण सगळेच रडतात घरात पण तिथे गेल्यानंतर आपण का बसतो ही परिस्थिती आपण बदलण्याचा प्रयत्न करा हे आवर्जून माझं सांगणार आणि येत्या निवडणुकीमध्ये जे आपण आघाडी करणार आहे किंवा एकत्र ये येऊन निवडणूक लढवणार आहोत सगळ्या पक्षाचे नेते मंडळी त्याचा उद्देश एकच आहे की आपल्याला यश प्राप्त झालं पाहिजे आता दुसरा कुठलाही उद्देश नाही आणि आपल्याला नको असलेली माणसं या राजकारणामधून बाजूला साधायचं मग कुणी असे तुम्हाला मानले नाही त्याची आवश्यकता नाही हा महत्वाचा निर्णय आपण घेणार आहोत मी तर घेतला असं कारण आपण एवढ्या हो मोठ्या संख्येनं आणि सर्व पक्षातली लोक एका ठिकाणी आला त्याचा अर्थच तो आहे की आपण सगळ्या गोष्टी स्वीकारलेल्या त्याच्यामुळं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून यायला काही अर्थ कारण ज्याला आपण गेल्या पाच वर्षामध्ये निवडून दिलं त्याच्या आधीच्या पण लोकांना आपण निवडून दिलो पण गेल्या वेळी निवडून दिलेला माणूस हा आता या तालुक्यामध्ये जमीन घेतली जागा घेतली या तालुक्याचा ता रहिवासी होण्याचं मानसिकता त्यांची आहे पण विचार चांगले नाही कर्तृत्व चांगले नाही जनतेला फसवण्याचं काम त्यांनी अनेक वेळा केलं म्हणून मी त्यांच्यापासून दोर कारण लोकांना फसवणं हे अतिशय चुकीचं कारण ज्या लोकांनी प्रामाणिकपणे आपलं मत देऊन तुम्हाला उच्चस्थानी दे, दे, नेऊन सोडलं त्याला त्याची फसवणूक करणं हे निसर्गाला सुद्धा मान्य नाही म्हणून त्यांचा तुम्ही लोकांनी परमवतो आणि या पुढेही त्यांचं अस्तित्व या तालुक्यामध्ये राहू देऊ नये अशी माझी विनंती आहे कारण असली माणसं आपल्याला दूरच करायची आता दुसरा मुद्दा असा आहे आमचे जिल्हा परिषद तीन गट आहेत त्यापैकी दोन ओपन आहेत माझा गट राखीव आहे मला उभारता था येणार नाही पण दुसऱ्या गटामधून सारखे फोन येतात तुम्ही उभारा मी दहा पंधरा गाव फिरवलो प्रत्येक गावामध्ये बैठका घेतल्या सगळ्याच मत मत आहे उद्योग अजून निर्णय घ्यायचा आहे पण माझा गट सगळ्यातून राखीव का झाला तर हे कारस्थानानं झालं जाणीवपूर्वक केले हे मला आवर्जून तुम्हाला सांगायचं म्हणून मी तो मुद्दा काढला कारण माणसं माणसं ही शांत बसत नाही त्याच्या डोक्यात सारखं असते कुठे गेले तर पुढे केल्याची वेळ तस हे काम झालं जरी असलं तरी मी दुसऱ्या मतदारसंघात उभारून नक्की निवडून येईल याची मला गॅरंटी तर माझी सगळ्यांना परत एकदा विनंती आहे तर काय गरज बी नाही तुम्हाला सांगेल कारण तुम्हीच आम्हाला सगळ्या गोष्टी सोप्या करून दिल्या काहीच अडचण ठेवली नाही कारण सगळे मिळून आपण निवडणूक लढव कुठलंही काय कॅबेज कुठलं पक्ष नाही काय नाही काय नाही सगळे एकत्र सगळे पक्ष एकत्र त्याच्यामुळं आपला विषय हा जवळ आहे काय अडचण येणार नाही असं मला तरी वाटतंय आणि तुम्हाला सुद्धा त्यात काही शंका नाही तर पुन्हा एकदा मी सांगतो आपण सर्वांनी परत एकदा सगळ्याला बरोबर घेऊन जे उमेदवार देतील त्यांना निवडून आणा आणि पंचायत समिती जिंकून सभापती हा आपल्या सर्वांचा झाला पाहिजे एवढं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय धन्यवाद